हॅलो, हाय, नमस्कार नमस्कार, वेल यूट्यूब चॅनल. तर मी भाग्यश्री. आज दाजी आम्हाला कुठे घेऊन जाणार आहे काय माहिती. तर आम्ही पिल्लूंना आम्ही आवरून घेतलेलं आहे. पिल्लूचं बघा असं आवरलं आहे आणि मी हिच्यावरच जाणार आहे हात चलून. आणि इथं दाजी आलेले आहे घरी, त्यांचं पण आवरलेलं आहे. हाय करा. तर काय म्हणतात आता कुठे घेऊन जाता, म्हणजे त्या दिवशी मागे एक व्हिडिओ टाकला होता ना मी की त्यांना धमकी दिल्यावरती ते आम्हाला घेऊन गेले. यावेळेस बिना धमकीचं काम आहे. <laughs> यावेळेस बिना धमकीचं काम आहे आम्हाला. यावेळेस आता आम्हाला धमकी द्यायची गरज नाही पडली. चला मग दुसरा श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. तर चला आज दाजी आपल्याला कुठे घेऊन जाता आपण बघू. आणि व्हिडिओ आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye. Hello, hi, welcome to my YouTube channel. तर बघा आज आम्हाला दाजी कुठे घेऊन जात आहे बाहेर. तर आज आमचा तिघांचा लुक कसा वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर नक्की बघा संपूर्ण व्हिडिओ, तेव्हाच तुम्हाला कळेल की नेमकं कुठे जातं ते, लोकेशन काय आहे काय नाही. अचानकच त्यांनी काढलेले. आज तिघांचं लुक कसं वाटत ते कमेंट करून सांगा. हाय. मी तुम्हाला पहिले व्हिडिओमध्ये सांगितलं की मी असाच लुकमध्ये चालली, पण आमच्या वेळेवरच ठरलं की तो तर मी साडी घालून जातो आम्ही. तर तुम्ही तर बघू शकता व्हिडिओमध्ये आम्ही कुठं जातो. आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण आवश्यकच ह्या ठिकाणाला भेट द्या, खूप सुंदर आहे बरं का. तर तुम्ही बघू शकता म्हणजे संभाजी महाराजांची समाधी आहे ना तिथे, तर आम्ही तिथे आलो होतो. तर दाजीचं 2-3 दिवस झाले भरपूर चाललं होतं की चल चल आपल्याला जायचं आहे, आपल्याला जायचं आहे. पण मग आणि आमचं कसं आहे आता नाईट शिफ्ट लागली ना त्यावेळेसच फिरता येतं, म्हणजे डे शिफ्टमध्ये काही जाता येत नाही. कारण की डे शिफ्ट असली ना मग संध्याकाळपर्यंत ड्युटी चालू राहते आणि शिवाय त्यांना सुट्टी राहत नाही. आणि सुट्टी जर असली समजा बाकी दुसरी कामं असतात त्याच्यामुळे काही जमत नाही. पण आता नाईट शिफ्ट असल्यावर म्हणतात की चला जाऊ, आणि तेवढंही मुलांनाही फिरणं होतं ना, आपल्यालाही बघण्यात येतं ना. तर आम्ही आलो ते तिथलं लोकेशन तुम्हाला नक्की कसं वाटलं तुम्ही बघू शकता. हे संभाजी महाराजांची मूर्ती आहे तिथं आणि इथं ना त्याला किल्ल्यासारखं असं म्हणजे हे केलेलं आहे. खूप छान आहे बरं का. व्हिडिओ जर आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आम्ही ज्या ठिकाणावर आलेलो आहे ना तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि हे व्हिडिओ आणि हे ठिकाण खूप सुंदर आहे. तिथं आपल्याला महादेवाचं मंदिर पण आहे, मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. आणि तिथं आपल्याला पूजेचं सामान पण भेटत राहतं, बेल फूल.
जे काही उपवासाला लागतं खायला ते किंवा असं इतरही काही आहे भरपूर. तर तुम्ही ते बघू शकता, खूप छान आहे. तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवता. मी तर आल्या आल्या पहिले मंदिरात गेलो पाय पडायला, नंतर मग संभाजी महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. तर तुम्ही बघू शकता तिथे आम्ही मध्ये जातो. हे आहे मंदिराचं नाव श्री संगमेश्वर मंदिर. इथून आम्ही मध्ये एंट्री करत आहोत.
तर आम्ही ते आता मंदिरात आलेलो आहो आणि ते बाहेरनं खूप मोठा असा हे लावलेला आहे घंटा. तर आम्ही त्यांना वाजवत होतो, तर पिल्लू म्हणत होता त्याच्या पप्पाला मला वाजवायचं. इथं गणपतीचं मंदिर आहे, तर तुम्ही गणपती बाप्पाची हे केली आणि पिल्लू म्हणतात मला वाजवायचं आहे. तर म्हटलं तर कासवाचे पाय पडले आणि त्याला मी एका हातात उचलून घेतलं, डाव्या हातात, आणि एका हाताने शूट करत होती. तर त्याला म्हटलं इकडे तुला उचलते, तर मी त्याला इथे उचलते आणि तो बघा त्याला घंटा वाजवतोय. तर केवढा मोठा घंटा आहे बघा तो. जे आपण देवाच्या मंदिरात जी घंटी असते ना ती
वाजव ना पटकन, वाजव
बघा मी परत त्याला उचललं, तो दिसला नव्हता ना तुम्हाला नेमकं, मग त्याला कडेवर घेतलं मी आणि मग त्याला खाली सोडलं.
वाजव जोरात.
म्हटलं आता चला तुम्हाला मधले मंदिराचा परिसर दाखवते, खूप छान आहे.
अरे बापरे,
नक्की तुम्ही आसपासचे असाल ना तर ह्या ठिकाणाला अवश्य भेट द्या, खूप सुंदर आहे बरं का.
पाणी पाणी बॉटल घेतली आपण, पाणी बॉटल घेतली.
आणि समोर तर अजून खूप काही बघायसारखं आहे.
कुठे आहे का ते पाणी टाकायचं?
तर आम्ही ना काही पूजेचं सामान आणलं नव्हतं, मग इथं बाहेर पण भेटत होतं.
आणून घ्यायचं.
तर मग म्हटलं यांना सांगितलं तुम्ही बेलपत्रे आणा म्हटलं, आणि मग आपण मग आतमध्ये पूजा करायला जाऊ.
कुठं चाललं रे?
तर मिस्टर आणि ते पूजाचं सामान आणायला गेली, तर मी तर बसलेली आहे, तुम्ही बघू शकता. मग मी त्यांना स्नॅपमध्ये पण खूप छान फोटो काढले आणि आतला बस एवढा सुंदर आहे ना, बापरे काय सांगू. तर त्यासाठी तुम्हाला ना कंटिन्यू तुम्ही आमच्यासोबत व्हिडिओमध्ये बनून राही. तर पिल्लूच्या पप्पांनी सामान आणलं पूजेचं. तर आता आम्ही त्यांना पूजेचं सामान घेऊन पूजा करायला चाललेलो आहोत. तर त्यांना पिल्लूचे पप्पा नंदीच्या कानामध्ये सांगत होते काहीतरी, म्हणतात ना ती मान्यता राहते काहीतरी इच्छा. तिथं नंदीच्या अंगावर पिल्लू पाणी टाकत आहे आणि पिल्लूचे पप्पा फूल वगैरे घेऊन गेले. आम्ही आधी नंदीची पूजा केली, ते पाणी वगैरे टाकलं, फूल वाहिलं, बेलपत्र ठेवली आणि मग म्हटलं चला आतमध्ये. आणि म्हणतात ना की सगळ्यात आधी नंदीला भेट द्यावी आणि नंतरच महादेवाला. तर मग चला म्हटलं, मग नंदी भेटले आम्हाला, आम्ही त्यांची पूजा केली. मी त्यांच्या डाव्या उजव्या पायावरती पाणी टाकलं आणि फुल बेल वाहून दिलं. तर चला आता आतमध्ये दाखवते तुम्हाला, खूप छान मंदिर आहे आणि खूप पूर्ण दगडामध्ये बनवलेलं आहे. आणि मला इथे समोरनं त्यांनी थोडी थोडी माहिती पण सांगितलेली, तर मी ती तुम्हाला सांगेल. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला पूर्ण. आणि इथे बघा तिकडे एका साईडला मस्त गणपती आहे, गणपती बाप्पा की जय.
गणपती बाप्पा मोरया. तर आता लवकरच गणपती महाराजांचं आगमन होणार आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर मूर्ती आहे. तर पिल्लू इथे त्याच्या पप्पाला म्हणत होता, पप्पा मला पैसे द्या म्हणे, दानपेटीत मला पैसे टाकायचे. तर म्हटलं ठीक आहे. तर मग दिले त्याच्या पप्पाने त्याला 5-7 रुपये, 5 का 10 रुपये होते वाटते त्यांच्याकडे सुट्टी. तर तुम्ही बघू शकता आज मंदिरात पण किती गर्दी आहे थोडी, म्हणजे तुम्हाला कॅमेऱ्यातून जास्त दिसेल, पण तरी कमीच आहे. पण त्या तरी पूजेला नंबर लागत नव्हता. एक जण गेला की दुसरा बसायचा, दुसरा गेला की तिसरा बसायचा, लवकर नंबर लागतच नव्हते. पण खूप छान आहे. तुम्हाला मी त्यांना थोडं थोडं पूजा करायचं आहे ते दाखवेल. खूप छान मूर्ती बरं का, ते बघा थोडंसं तुम्हाला महादेवाचा चेहरा दिसला असेल. आणि इथं मंदिर बघा किती छान आहे. नक्की तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कमेंट करत जा की व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, म्हणजे मग मला इथून पुढे मग मला कळेल की तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतात, जेणेकरून मग तुमच्यासाठी शूट करत जाईल. तर आता इथं आम्ही बसत होतो पूजेला, तर भरपूर लोकं तिथं. आता पूजा म्हटलं सगळेजण हे करणारच ना, पण मग आता इथं माझी पूजा झाली तर पिल्लूने कसा घेतला काय माहिती शूट, त्याच्यात मी आलीच नाही पूजा करताना. पण म्हटलं जाऊ द्या, पिल्लूचे पप्पा बसले होते पूजेला, म्हटलं चला मी तुमचा शूट करते. तर तुम्ही त्यांना बघितलं. आता इथे बाहेर ना डाव्या साईडला, उजव्या साईडला विठ्ठलाची मूर्ती आहे आणि डाव्या साईडला गणपतीची. तर आम्ही आता विठ्ठलाचं दर्शन करायला आलेलो आहे.
ए बाळा पडशील.
किती छान मूर्ती आहे विठ्ठल रुक्माईची. तर इथे मी दर्शन वगैरे घेते. तर खूप छान मंदिर आहे बरं का. आणि तुम्ही नक्की जे कोणी इथं आसपासचं असाल ना तर नक्की या मंदिराला भेट द्या.
हा ना.
आणि ते फोटोही घेणं चालू होतं आणि व्हिडिओही शूट करायचं काम चालू होतं. तर मी जमलंच तरी इथं ना एक फोटो ॲड करेल, नाही तर मग बघेल, जमलं तर लावेल, नाही तर मग व्हिडिओ.
इथं कोणत्या गणपतीचं?
तुम्ही बघू शकता मंदिर किती छान आहे.
जाय ना.
जावंच वाटत नव्हतं त्या तिथून, एवढं शांत एकदम निवांत वाटत होतं, असं वाटत तिथेच राहावा. पण काय अजून पुढचंही भरपूर काही बघायचं होतं ना. आणि तिकडे आणि हे जे ठिकाण आहे ना संगमेश्वर, तर इथे ना 3 नद्यांचा संगम आहे.
इथं खाली नदी आहे, ते बघायला जायचं.
तर इथे एक भीमा नदी, इंद्रायणी नदी आणि भामा नदी. भामा, भीमा, इंद्रायणी अशा 3 नद्यांचा संगम आहे. भामा भीमा त्या दोघी सोबत आलेल्या आहे. भामा आणि भामा भीमा दोघी एकत्र आलेले आहे आणि इंद्रायणी नदी स्पेशल आलेली. तर अशा तिघींचा इथं संगम आहे.
तर म्हणून इथं संगमेश्वर असं नाव पडलेलं आहे. तर आमचे इथे दर्शन वगैरे झालं, आम्ही पूजा वगैरे केली. तर मी पण थोडाफार बाहेरचा शूट घेतला. इथं झाडं पण किती सुंदर आहे, छोटे छोटे मंदिर आहे, गणपतीचे दोन मंदिर आहे ते, एक मारुतीचंही मंदिर आहे. आणि किती एवढा मोठा मोकळा परिसर आहे. आणि हे बघा ते दिवे लावतात वाटतं तिच्यावरती, किती सुंदर आहे ना. आता हे जुन्या काळातले म्हणून आपल्याला बघायला भेटतंय, आता आपल्या मुलांना बघायला भेटेल का नाही काय माहिती पुढे. आता ते छोटेपणात बघताय पण त्यांच्या लक्षात राहतं का नाही राहत काय माहिती, कोणी बघितलं. आणि हे बघा भीमा इंद्रायणी त्रिवेणी संगमाकडे जाण्याचा मार्ग. तर इथं ना इथं हे केलेलं आहे गेट. तर आपल्याला म्हणजे गेट मंदिराच्या बाहेर जाऊन बाहेरच्या साईडनं हे काढलेलं आहे रोड. तर तिकडून यायचं आणि इथून खाली पायरी आहे. तर तिथे खाली जे कमान दिसते दगडाची, तर तिथे नदी आहे. तर चला आता मी तुम्हाला समोर दाखवते की तिथं नदीचं म्हणजे कसं आहे आणि म्हणजे खूप छान आहे. ज्या ज्या लोकांना माहीत नसेल ना तर हे त्यांच्यासाठी, आणि ज्यांना माहिती असेल त्यांनी पण नक्की अवश्य भेट द्या, खूप छान आहे.
आणि इथे ना मस्त असं ना देवांचे मंदिर पण होते बाहेर. आम्हाला इथे दोन गणपतीचे मंदिर भेटले, आतमध्ये एक भेटला
आणि आज ना तिथं परत आमचं एक हे घडला, इश्यू घडला, सांगते मी तुम्हाला पुढे काय येतं.
आणि एक बाहेर भेटला, छोटासा आहे व्हाईट.
आणि इथं मारुतीची मूर्ती होती तिथे ठेवलेली छोट्याशा मंदिरात.
तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये, दिसला तर बरंच.
त्या पिल्लूच्या पप्पांना सांगितलं की तुम्ही आणि पिल्लू दर्शन करा.
आणि इथे मारुतीचं पण मंदिर होतं. तर पिल्लूच्या पप्पांना सांगितलं, चला म्हटलं तुम्ही दर्शन करा, मी बाहेर होते.
आणि कारण की लेडीज जात नसते ना आपल्याकडे मारुतीच्या मंदिरामध्ये.
तर पिल्लूचे मी फोटो काढले. तर आम्ही आता मंदिराच्या बाहेर आलेलो आहे आणि म्हटलं आता चला आपल्याला नदी वगैरे कशी आहे, केवढी आहे.
तर मग मी काही म्हणजे मी दुरूनच घेतलं दर्शन, बाकी मंदिरात गेली पण पिल्लूचे थोडेफार फोटो वगैरे काढले.
आणि पिल्लूचे पप्पा सांगत होते आणि तिथले काही जे काही लोक आहेत ते पण सांगत होते की इथं तीन नद्यांचा संगम आहे, एक आहे इंद्रायणी नदी, तर ते कोणती आहे मी तुम्हाला इथे समोर सांगते.
म्हटलं चला आता आता आम्ही जातो आता तिकडे मागे नदीकडे पाणी बघायला कसं आहे काय आहे.
आणि इथं पहा ते झेंडावंदनचं पण तयारीसाठी मस्त केलेलं आहे, म्हणजे 15 ऑगस्ट तुम्ही बनवू शकता.
आणि आज नाही तर थोडं थोडं ऊन पण पडत होतं. ते इथं बघा ते 15 ऑगस्ट झेंडावंदनची पण सोय आहे.
आणि ते बाजूलाच ना संभाजी महाराजांची समाधी आहे.
तिथे आसपास दुकानं पण आहे किंवा असं कुठं हे करायचं काम नाही.
तर याच्यामध्ये तर म्हटलं आपण तिकडनं आल्यावर संभाजी महाराजांचं हे घेऊ, दर्शन घेऊ.
आणि इथे ना संभाजी महाराजांची समाधी केलेली. तर मला ना इथं पिल्लूचे पप्पा सांगत होते की संभाजी महाराजांना इथं त्या मुसलमान म्हणजे मुसलमान म्हणते आपलं कोणीतरी धरून ठेवलं, म्हणजे हेच
तर इथं आम्ही आता नदीवरतून बघत होतो आणि बघू शकता ते मला पिल्लूचे पप्पा सांगत होते समोर येणारी भीमा भामा आणि एक इंद्रायणी आहे आणि ती खालच्या साईडला चालली आहे म्हणे, असं सांगत होते.
अफजल खान का कोणीतरी यांनी धरून ठेवलेलं होतं म्हणे.
म्हणजे दोन नद्या एकत्र आलेल्या त्या भीमा भामा आणि इंद्रायणी.
शिवाजी महाराजांचा मुलगा आहे म्हणे संभाजी महाराज. तर त्यांनी शिवाजी महाराजांच्या मुलाला म्हणजे पकडून ठेवलं आणि त्यांची सुटकाच झाली नाही म्हणे तिथून.
इंद्रायणी ही इकडनं गेली आपल्याकडून, एक भीमा भामा ती म्हणजे आहे. आता ज्या लोकांना जास्त माहिती आहे, पण आम्हाला जेवढं माहिती सांगितली मी तेवढं तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे पोहोचवत आहे.
त्यांची खूप खूप स्टोरी तर मी तुम्हाला समोर सांगते. आणि हे ना
आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
हे पाय
आणि आमच्या मागे तुम्ही बघू शकता संभाजी महाराजांची समाधी आहे, तर तिथे पण दर्शनाला जायचे.
भीमा
पण इथं ना पिल्लूला खूप भूक लागली होती ना, तर तो सारखं म्हणत होता मम्मी जेवायचं, मम्मी जेवायचं.
भामा इंद्रायणी भामा नदी.
तीन तीन नदी आहेत या.
पिल्लूच्या पप्पांना आम्ही त्याला हा हो करून करून ना ते नदीला हातपाय धुवायला नेलं.
खूप छान वाटत होतं बरं का.
आणि तिथं अचानकच एक किस्सा घडला आमच्यासोबत.
आणि आम्हाला ना पिल्लूच्या पप्पांनी 10 वर्षामध्ये फर्स्ट टाईम आता म्हणजे आत्ताशी सुरुवात केली त्यांनी आम्हाला कुठं बाहेर घेऊन जायला.
किस्सा म्हणजे हेच की आम्ही दोघं उभं होतो साईडला, अलीकडेच होतो आणि त्यांचंही ते बोलले त्या एका हिशोबाने चांगलेच बोलले की कसं आहे, लहान अपघात जर सरकलं खाली किंवा चुकून पाणी वाहत होतं ना खालच्या साईडला, तर मग ते बोलले की ताई एवढ्या समोर नका घेऊन राहू म्हणे, पडलं पिटलं तर काही भावात पडायचं नाही म्हणे रिकामं.
आणि कारण की आम्ही नाशिकला होतो ना, तर तिकडे ना असं म्हणजे जायला यायला कुठे चान्सच नव्हता. उठले की ड्युटी, घरी असले की बाकीचे कामं असं असायचं. तर त्याच्यामुळे आम्ही काही एवढं 5-6 वर्ष काही जाऊ नाही शकलो. तर आम्ही तर नदी वगैरे
मग ते थोडे असे बोलले तर म्हणजे असा मूडच ऑफ झाला थोडासा. आणि नेमकं त्यावेळेस जे हे घरचे आले ना आम्हाला बोलायला, त्यावेळेसच असं झालं. तर आता आम्ही खाली चाललेलो आहोत, तुम्ही बघू शकता.
आणि इथे <clears throat> परत एक आम्हाला गणपतीची मूर्ती वगैरे भेटली. आणि तुम्ही बघू शकता तो जो छोटा मुलगा उभा आहे त्या कमानीमध्ये तिथपर्यंत पाणी होतं. आता ह्या वर्षी पाऊस पडला तेव्हा. आणि तुम्ही आता बघू शकता आता पाणी किती खाली गेलेलं आहे. तर आम्ही तिथं उभं होतो, तर आम्हाला त्या आजोबा म्हणे, ताई एवढा समोर घेऊन नको उभं राहू म्हणे, एखाद्या बाळाचा पाय सटकला तर. बघता बघता नाकी नऊ येत आणि खूप खोल आहे वाटतं ते. आणि कसं इथल्या जागेचा अंदाज इथल्या लोकांना भरपूर आहे ना. तर तुम्ही इथं बघू शकता, इथं तीन नद्यांचा संगम ही आहे भामा, म्हणजे भामा आणि भीमा
भीमा, भामा, इंद्रायणी, तीन नद्या इकडे.
एकत्र आलेली. आणि ज्या साईडला बोट उभी तिकडनं इंद्रायणी नदी आलेली आहे.
इथं दाजीबा किती घाबरताय पाण्याला, ते म्हणतात जास्तच खोल आहे, नको जाऊ तिथं.
तर तुम्ही इथं बघू शकता आम्ही इथं मस्तपैकी मस्त खाली आलो, हातपाय धुतले, एन्जॉय केला, थोडासा व्हिडिओ काढला.
म्हटलं ठीक आहे, नाही जात आम्ही.
आणि पिल्लूच्या पप्पांना सांगितलं की तुम्ही वरती जा, महादेवाची पिंड महादेवाची वाळूची पिंड बनवून पूजा करून घेते म्हटलं मी.
भरपूर अंतर आहे मंदिर. इकडची इंद्रायणी आहे ही, भीमा नदी आहे.
तर मला इथंच नंतर पूजा वगैरे करायची आहे.
हा ही भामा आहे. हा बघितलं ना मी. मस्त वाटतं का तुला रुद्र? का नाही वाटत? हा, बसायचं का चालायचं काही बोटमध्ये? चाल ना, चाल चाल ना तू चाल. त्याला विचारा नाही ना तो.
मग मी त्या पिल्लूच्या पप्पांना सांगितलं, म्हटलं तुम्ही थोडंसं पूजेचं सामान आणा, बेल, फूल, पान वगैरे, तोपर्यंत मी त्या पिंड वगैरे बनवते. तर पिल्लूचे पप्पा फुलं वगैरे घेऊन आले. मी त्या थोडीशी नदीमधली वाळू घेतली आणि तिथं महादेवाची पिंड बनवून आम्ही तिथं पूजा करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तिथे पिल्लूच्या पप्पांनी पूजेचं सर्व सामान आणलं आहे. जे महादेवाला एक काट्याचं हे लागतं, फळ लागतं, ते पण आणून दिलेलं आहे. तर मी तर अशा प्रकारे महादेवाची पिंड बनवून घेतली. आपली जशी घरी नाही करणं होतं तशी आपण पिंड वगैरे बनवून इथं नदीवर पण करू शकतो. तर म्हटलं आता चला, आहे जागा पण आहे, पाणी पण आहे, सर्व व्यवस्थित आहे. त्याच्यामुळं मग मी इथल्या इथंच महादेवाची पिंड केली. तर आम्ही तर खाली बघितलं आणि पिल्लूला खूप भूक लागली होती.
गेट बंद, आता जायचं नाही घरी, इथंच राहायचं नदीवर, नदीवरच राहायचं आता तुम्ही.
तर म्हटलं आधी पिल्लूला काहीतरी खाऊ घालू आणि मी थोडंफार फराळाचं करते.
नाही नाही, नदीवरच राहायचं. काही विसरलो का आपण?
पिल्लूचे पप्पा बघू आता काही खाता का नाही खाता. आणि जर त्यांनी तो म्हणजे बघू झालं तर करतील उपास, नाही तर मग खातील. पण आपलं कसं लेडीजांना सोमवार तर कंटिन्यू करावंच लागतात ना. तर आता इथे आम्ही जात होतो, पिल्लूला जेवण करायचं आणि मला थोडंफार फराळाचं.
जोरात भूक लागली.
तर आता मी सर्वात पहिले इथे जातो आणि त्याला काही जेवायला घेऊन देतो. तर पिल्लू ना मला तेवढा प्रमाणाच्या बाहेर त्रास देत होतो ना, चला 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 चला. त्याने ना 2-3 वेळेस मागच्या वेळेस असंच केलं. मागे 2-3 सण होते, आम्ही तिकडे गेलो होतो. म्हटलं थोडा शूट वगैरे करू, हे करू. तर म्हटलं संभाजी महाराजांचं हे घेऊ, दर्शन घेऊ. तर आम्ही कसे घाईमाई दर्शन घेतलं आणि तिथे फोटो काढणं चालू होतं.
मला लावेल बोट
तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर तिथे नंतर आम्ही पण थोडेफार घाईघाई फोटो काढले, दर्शन वगैरे केलं. आणि नंतर इथं हॉटेलमध्ये आलो आहे आणि पिलूला मिसळ वगैरे घेऊन दिली आणि मी एका साईडला फराळाचं घेऊन बसून राहिलो.
मग काय दिला?
तर म्हटलं फराळाचं वगैरे करून नंतर मग आम्हाला बोटिंग पण करायला जायचं होतं.
ए बाई,
तर नक्की दाजी घेऊन जाता का बोट?
आम्हाला खिचडी लागती आहे का?
मी फर्स्ट टाईम जे दाजींना म्हटलं की चला आपण बोटिंगला जाऊ, पण दाजी म्हणे नको म्हणे, कारण की त्यांना ना भीती वाटते पाण्याची, जे फिरतं चक्कर येते.
पोराला काय द्यायचं? साबुदाणा
आणि मलाही कधी कधी असं चक्कर येते. मला वाटत नव्हतं की मला चक्कर येईल, पण मला एक वेळेस माझ्या मागचं असं घडलं ना, त्यापासून मलाही भीतीच वाटते पाण्याची. तर इथे आता मी फराळाचं घेतलेलं आहे, पिल्लूच्या पप्पांनाही दिलं आणि पिल्लूला मिसळपाव घेऊन आता तो जेवण वगैरे करत आहे. आमच्या इथं आता जेवण, तर आमच्या इथं फराळ वगैरे झालं आणि तिकडनं ना महादेवाचे भजन वगैरे म्हणत हे वाजवत ना काही लोक येत होते, ते मंदिरात चालले होते.
दाजी आता आम्हाला ना नावमध्ये बोटमध्ये
मी थोडंसं शूट घेतलं, म्हटलं तुम्हाला दाखवते.
चला ना, एक चक्कर मारून येऊ.
ए, चौरब, यांना नाही रे, यांना फिरायचे.
बरोबर नाही ना बाबा,
या आलो.
ते बाबा तुम्ही चालत असते ना, तुम्ही चालत असते.
हा, चलो फिरून येऊ.
चला ना, 5-10 मिनिटात जाऊन येऊ परत.
जेवण बिवण करत असेल त्याला.
जेवण बिवण झालं का?
हे काय आता जेवायचं नाही तो. पाणी आहे तिथे भरून तुला.
कोणतं पिते, साधं पिते का?
फिल्टरचे मस्त.
हो, इथलं.
तर आम्ही आता इकडे चाललो होतो आपलं हे करायला बोटिंग. तर तेवढ्यात आम्हाला ते आजोबा भेटले. तर ते एका जणाला म्हटलं की यांना फिरायचं म्हणे, घेऊन जा. तर मिस्टर त्यांना मध्येच म्हटलं की तुम्हीच चला म्हणे आम्हाला घेऊन. तर तुम्ही बघू शकता इथं आम्ही ते आजोबा, एक तो मुलगा आहे, आम्ही तिघंच, मग आम्ही तिघं ते दोघं, आम्ही असे 5 जण त्या बोटमध्ये बसून चाललो होतो. तर तुम्ही बघू शकता आता इथे खूप मजा येणार आहे बसायची, कारण की ते म्हटले ना की चला, तर म्हणजे एक अशी भीती वाटत होती. नंतर मग काही नाही वाटलं, पण मग पिल्लूचे पप्पाही आधी आधी म्हणत होते नको, पण नंतर म्हटले चला, म्हटलं चला काही होत नाही, म्हटलं मी आहे म्हटलं.
आपलं उभे आहे. इथं आता आजोबा आले, ते बोट सोड हे करणार आहे.
मग तरी त्यांना आम्ही कसं बसं करून नेलं. आणि तुम्ही बघू शकता आता आम्हाला पलीकडच्या बोटमध्ये बसायचं आहे. तुम्ही बघू शकता त्या पिल्लूचे पप्पा आणि पिल्लू चाललेला आहे समोर. तर माझं काम चाललं आहे इथं शूट वगैरे करायचं. पाणी बघू शकता किती आहे तुम्ही. आणि हा आजचा व्हिडिओ न स्किप करता बघा सगळेजण आणि नक्की कमेंट करून सांगत जा. तुम्ही लोकांना कमेंटच करत नाही. इथं पिल्लूचे पप्पा आणि ते दोघंजण बोटजवळ जाऊन.
आता जायचं रुद्रला फिरायला.
या तुम्ही या. इथे ठेवली ना तर आपल्या बारा स्टेशन म्हणून पाईप भिजूनच बसले.
आहे ना, आहे ना.
या इथं तुम्ही उभं हा
जा ना होय ना, त्याला म्हटलं चल पुढं.
या इकडे वडायची नाही मग मी काय ना तिकडे इथे.
ते इकडं खेटून नाही घ्यायची.
तिथं जाऊन बसायची. बँच वली नाही करता आणि असं. म्हणजे तुमचीच कपडे भिजणार. तर गोपाळ इकडून ये.
जाय भाऊ.
शाबास, चल ताई, चल तिकडे. बैठो. हा येडा.
बाय बाय, येतो परत. लवकर चल, मला लय काम आहे.
मान.
चाललो का रे?
जय
ते पाणी उडल मी अंगा बघ. ते अशी धंदे करतो.
जय श्रीराम. मर्द तू आंघोळ नसेल,
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव की जय.
आंघोळच नसेल केली. आंघोळ केली का गणेश?
दर शुक्रवारीच करतो.
कधी
दर शुक्रवारी, रोज नाही करत.
बाबा किती चालले ते बघ गोटा पण चाल.
असं नाही करायला पाहिजे तुझ्यासारख्यानी.
रुद्र
गोळ्या, आंघोळीच्या गोळ्या खा.
तूच सांगितले.
मजा येते का?
मधोमध मध वाकडा तिकडे बसू नको.
पुढे बसलोय बघ, तेव्हा बसलोय.
मस्त वाटत रुद्रा. हॅपी हॅपी स्माइल कर.
लय दिवसांनी बसलो बोर्ड मध्ये, चांगले वाटले मला.
तर आता आम्ही इथे बोटमध्ये बसलो आहे. तर इथं आमचं काहीतरी रील शूट करणे चालू होता. पिल्लूचे पप्पा पण मस्त एन्जॉय करत होते. त्यांना आधी आधी भीती वाटायची. मग नंतर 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 आम्ही एवढं छान वाटायचं ना, आधी आधी चाललो होतो ना, आणि म्हणजे पाणी उलट्या साईडनं व्हायचं आणि आम्ही वरच्या साईडला चाललो होतो. पण नंतर ते टर्न मारायचा टाईम आला ना, मला असं थोडं हळू बारीक फिरल्यासारखं झालं. नंतर पिल्लूच्या पप्पांना सांगितलं तर पिल्लूचे पप्पा म्हणे मला का बरं सांगितलं नाही. तर तुम्ही ते बघू शकता, मी थोडंफार रील वगैरे शूट केल्या, व्हिडिओ काढला आणि सगळ्यांचा एन्जॉय चालू होता. तर खरंच हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
दादा, तू वाघमारे आहे का?
हा मग काय गेला गेली.
वाघमारे आला ना.
ए फेक पाणी, फेक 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 फेक. रुद्र रुद्र होत नाही सगळे ना.
तर आमच्या इथं मस्त फिरून वगैरे एन्जॉय करणं झालेलं आहे. तर आता तिथे आम्ही चाललो आहे घरी. तर तुम्ही बघू शकता इथं अवतार कसं तरी हवा एवढी आहे ना, फार जेवढं चांगलं तयार होऊन गेलं तर तेवढं सगळं हे करून आले. आणि धूळ तर एवढी प्रमाणात सारखी डोळ्यामध्ये माती उडायची. तर आता आम्ही घरी जात आहो वापस. तर आता वाजत आहे 4:30. तर हा आजचा फायनल व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ते मला एक साडी आवडली होती, तर पिल्लूचे पप्पा म्हणे आता नको घेऊन, म्हणे तुला मी नंतर घेऊन देतो. तर हां, ते त्यांच्या ना कंपनीजवळ एक दुकान आहे चहाचं, आम्ही तिथे आलो होतो. ते मला तिथे घेऊन गेले त्यांना भेटवायसाठी. तर ते त्यांच्या इथं छोटे छोटे मांजर आहे, तुम्ही बघू शकता इथे व्हिडिओमध्ये खूप छोटे छोटे, एवढं छोटं आहे ना डायरेक्ट एक हातातच उचलू शकतो आपण अशा मांजर आहे.
ते बघ ती, ते बघ ती किती छोटी बघ.
आणि इथे जे मांजरीचे पिल्ले ना, तर त्या पिल्लांची आई वारलेली होती, म्हणजे कुत्र्यांनी पकडलं वाटतं तिला. तर ते काकू त्या पिल्लांना कशा प्रकारे पाजते दूध तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्ही तर नक्की समोर बघा, कारण की एवढं म्हणजे मुख्य जनावर आपल्या आपल्या बाळाप्रमाणेच वाढवावं लागतं. तर ते नखं वगैरे मारतात ना, तर त्या काकूने त्यांच्या एक कपड्या त्यांच्याकडचा हे केलेला, त्या कपड्यांमध्ये त्यांना असं पॅक गुंडाळून घेतात, पॅक एकदम, म्हणजे जेणेकरून त्यांचे नखं लागायला नको. तुम्हाला समोर दुसऱ्याच व्हिडिओमध्ये की ते त्या बारीक बारीक पिल्ले बघा तुम्ही, केवढी केवढी म्हणजे किती छोटे छोटे आहे. हे एक पिल्लू आहे खारं, ते खूप आणि ती ती जी पेती ना दूध, तर ती सारखे नख मारायची. आणि हे एक आहे बघा पिल्लू ना, त्याला सारखं मागं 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 करत आहे. आणि बघा असं राहतं मुख्य जीव जनावरांना पण आपल्या लेकरासारखंच वाढवावं लागतं. तर ते काकून रोज त्यांना असं पकडून दूध वगैरे पाजत राहते. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. पण पिल्लू तर सारखं माझ्याकडे त्या पिल्लाला आणायचं, म्हणे मम्मी घे मम्मी घे. पण मला ना आधीपासून फार भीती वाटते मांजरांची, तर मी काही त्या पिल्लांना घेत नव्हती. त्याला म्हणत होते दूर ठेव दूर ठेव. आणि त्याच्यासारखं चालू होतं की मला आपल्या घरी घेऊन चाल त्यांना, आपल्या घरी घेऊन चाल त्यांना. पण मी म्हटलं नको, मांजर तर तुला घ्यायची असेल ना तर तू मांजर घे आणि शाळेत दप्तरात टाकून घेऊन जाय. तर तुम्ही बघू शकता काकूंनी कसं त्यांना पॅकमध्ये गुंडाळून घेता, म्हणजे त्यांना नखं मारतात भरपूर. फार असं हातात जरी घेतलं सहज तरी असे नखं मारतात. तर तुम्ही बघू शकता काकू किती पॅक बांधून त्याला असं दूध पाजता. पॅक म्हणजे थोडासा हलकंच ठेवता त्याचं दूध वगैरे पिणं होईपर्यंत. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा.
हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल सब करायला विसरू नका. ठीक आहे, तर बाय बाय. कमेंट करून नक्की सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. Thank you this for watching.